पंचेचाळीस वर्ष महिलेचा सर्पदंशामुळे दुर्दैवी मृत्यू. माळीपुरा येथील रेखाबाई धनराज नंदर धने, वय पंचेचाळीस वर्ष, या जोगी खेडा परिसरातील शेताला भाजीपाला तोडण्यासाठी आज दिनांक आठ जून रोजी सकाळी दहा वाजता गेल्या होत्या. काम करत असताना शेतातील ओल्या जागेवर अचानक विषारी सापाने त्यांना दंश केला. सर्पदंशानंतर काही वेळातच त्यांच्या तब्येतीत मोठा बिघाड झाला. गंभीर अवस्थेत त्यांना तातडीने भिवापूर ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. मात्र तिथेही त्यांची प्रकृती खालावत गेली. त्यानंतर अधिक उपचारासाठी त्यांना नागपूरच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. उपचार सुरू असतानाच दुपारी चार वाजता रेखाबाई यांचा मृत्यू झाला. मृत्यूची अधिकृत नोंद आणि शवविच्छेदन नागपूर येथील मेडिकल कॉलेजमध्ये करण्यात आले. नंतर त्यांचे पार्थिव भिवापूर येथे आणण्यात आले. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात दहशत पूर्ण शोक शोककळा पसरली असून ग्रामीण भागातील सर्पदंश प्रतिबंधक उपाययोजनांबाबत पुन्हा एकदा चिंता व्यक्त केली जात आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.